उपविभागीय दंडाधिकारी यांना दूरसंचार कंपन्यांनी वाढवलेल्या रिचार्जच्या किमतीबद्दल भाऊ फाउंडेशन, भीम आर्मी आणि आम आदमी पार्टी यांच्या वतीने निवेदन देऊन त्यांना या सर्व रेट कमी करण्यात यावे, तसेच दूरसंचार कंपनीने नागरिकांना व जनतेला चांगल्या प्रकारची सुविधा द्यावी, अशी यावेळी मागणी करण्यात आली.
जशी मागणी आहे की बाबा त्याचे अनधिकृत रेट जे वाढवले मोबाईल चार्जचे, रिचार्जचे, त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्याला सिम कार्ड त्यांनी विकले, त्यावेळेस आपल्याला काय म्हणून दिले त्यांनी की बाबा तुम्हाला लाईफ टाईम इन्कमिंग देऊ आपण, त्याच्यामध्ये तुम्ही पण आहे, मी पण आहे. तर ते त्यांना आपल्यासोबत सगळं लॉसच केलं आपल्या समाजाचं. म्हणजे फक्त आता काय जीवनावश्यक वस्तू झाली.
तसंच करतात. जिओवाल्यांनी फुकट वाटलं वर्षभर, नंतर मग चार्ज लावले.
हा, पण याच्यावर काहीतरी व्हायला पाहिजे तीन कंपन्यावरती. आता जे रिचार्ज 400चं होतं त्याला ते आता सुरू झालं का? क्रांतीवीर जय भीम, जय शिवराय, जय भीम. आज दिनांक 3/7/2024 रोजी उपविभागीय दंडाधिकारी भोकरदन येथे दूरसंचार कंपनीचे, त्यामध्ये जिओ, एअरटेल, VI ज्या कंपनीने अनधिकृत जे मोबाईलचे रिचार्ज रेट वाढवले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये आज भोकरदन कमिटी, भीम आर्मी भोकरदन कमिटीतर्फे व आम आदमी पार्टीतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. संबंधित कंपन्यावरती तात्काळ कारवाई करून जैसे ते तशी परिस्थिती ठेवून त्या मोबाईल रिचार्जची किमती वाढू नये याकरिता भोकरदनतर्फे, भोकरदन भीम आर्मी कमिटीतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भीम.